आजचा दिवस इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखा आहे. एकाच इमारतीत बारा राज्यातील बारा समाजासाठी जागा दिली जात असून अशा प्रकारचे समाजभवन प्रथमच साकारलं जात आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कासारवडवली येथील समाजभवनाच्या भूमिपूजन समारंभामध्ये केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाणे महानगरपालिका क्षेत्रात ओवळा माजीवाडा भागातील आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नांनी साकारलेल्या विविध प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर अशोक वैती, माजी ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे, परिषा सरनाईक, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अतिरिक्त आयुक्त संदीप माळी, प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
सगळे मिळून त्या आपल्या हॉलचा उपयोग करणार आहोत. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो की अकरा कोटी रुपयाचा निधी दिला, जागा आम्ही उपलब्ध करून दिली, महापालिकेने रितसर नकाशे मंजूर केले, परंतु ही दीड वर्षामध्ये लोकांना पत्रकार सोडून सगळ्यांना जर थोडं बसवलं तर बरं होईल. खुर्च्या आहेत, काही खुर्च्यांवर बसू शकतील लोक.
संपूर्ण महाराष्ट्रभर विविध कामाच्या निमित्तानं, कार्यक्रमांच्या निमित्तानं सातत्यानं पायाला अक्षरशः भिंगरी लावल्यासारखं भ्रमण करत कामांचा पाठपुरावा करणारे मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले आणि त्याच धडाक्याने शरीराची लवचिकता हा जिथे प्राधान्याचा विषय असतो असा जिम्नॅस्टिकचा खेळ आणि विविध प्रॉपर्टीचा वापर करून त्यांनी जे नेत्रदीपक कसरती या ठिकाणी सादर केले आहेत. एकदा जोरदार टाळ्या या सर्व जिम्नॅस्टिक पटूंसाठी. आणि या ठिकाणी गणपतीचा प्रसाद सर्वांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दिला जातोय. हा प्रसाद बाप्पाचा या शीर्षकांतर्गत हा सर्वांना प्रसाद दिला जाणार आहे. प्रातिनिधिक स्वरूपात आता काही महिलांना या ठिकाणी हा प्रसाद वाटप केला जाणार आहे.
इथं माणसं चालू शकत नव्हती, पण आज आपण पाहतोय म्हणजे पूर्वीची परिस्थिती आणि आताची याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल झालाय. आणि ही जी काही चौपाटी झालेली आहे, दुसरा टप्पा, मला वाटतं पहिला एक टप्पा आपण केलाय, हा दुसरा टप्पा जवळपास सोळा एकर आहे, आठशे मीटरचा स्ट्रेच आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत मध्ये हा एक वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट हा प्रोजेक्ट या ठिकाणी साकारलाय. खरं म्हणजे मी पाहिल्यानंतर आपल्या ठाण्यामध्ये अशा प्रकारच्या चौपाट्या होत आहेत. मागे एकदा सेंट्रल पार्क आपण सेंट्रल पार्क ना सेंट्रल पार्क आपण त्याचा कोलशेतला लोकार्पित केला. आज हजारो लाखो लोक त्याचा फायदा घेत आहेत. आज इथं पण बघितल्यानंतर पूर्वी इथं काही नव्हतं. आमदार प्रताप सरनाईक यांनी याचा पाठपुरावा सातत्याने केला आणि आपण पाहिलं की एक पहिला टप्पा झाला, हा दुसरा टप्पा होतोय, आता तिसरा टप्पाही आणखी होणार आहे. म्हणजे इथल्या सर्व या घोडबंदर परिसरातल्या लोकांना, इकडच्या मीरा रोडच्या लोकांना आणि इकडे संपूर्ण ठाणेकरांना ही एक चौपाटी मोठं एक विरंगुळ्याचं स्थान होणार आहे. खरं म्हणजे शहराचा विकास करत असताना फक्त रस्ते, उंच इमारती, फ्लायओव्हर इतका पुरता मर्यादित राहता कामा नये. शेवटी या धकाधकीच्या आयुष्यामध्ये माणसाला थोडा काळ होईना एक विरंगुळा आवश्यक आहे. आणि आपण पाहतोय की मियावाकीचं जंगल लावलंय, अर्बन फॉरेस्ट केलंय, बांबूची लागवड केलेली आहे, सर्व प्रकारची झाडं इथं आहेत आणि सर्व प्रकारची झाडं असल्यामुळे इथं विविध जातीचे पक्षी पक्षी येतील आणि एक वेगळं एक आनंद. आता समोर इकडे डोंगर आहे, इकडे हिरवळ आहे, इकडे चौपाटी आहे आणि इकडे समुद्र आहे आणि समुद्राच्या पलीकडे पण डोंगर आहे. म्हणजे अशा प्रकारचं एक लोकेशन इथे जे मिळालेलं आहे.